नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नगरपरिषद प्रशासन माणसं मरण्याची वाट बघत आहे का? नागरिकांचा संतप्त सवाल. अहमदपूर नगरपरिषद प्रशासनाला माणसं मरण्याची वाट बघायची आहे का, असा संतप्त सवाल शहरातील व्यापारी नागरिकांकडून केला जात आहे. त्याचे कारणही तसेच आहे. अहमदपूर शहरातील आझाद चौक ते हनुमान मंदिर, जगदंबा रोडकडे जाणारा मार्ग अतिशय खराब, खड्डेमय बनला आहे. अतिशय अरुंद असलेला, त्यात भाजी मंडई, हनुमान मंदिर परिसरात असणारे दूध विक्रेते, मेडिकल, किराणा, जनरल स्टोअर, कामगार नाका अशा विविध बाबीसाठी नागरिकांना वापरात असणारा व सतत ये जा करणारा हा शहरातील प्रमुख मार्ग आहे. या रोडवर दिवस रात्र सतत रहदारी असते. जुने शहर ते नवीन शहर, प्रशासकीय कार्यालय, बाजारपेठ, बसस्थानक, शाळा, महाविद्यालय यांना जोडणारा, नेहमी वापरात असणारा, लोकांच्या सोयीचा हा एकमेव मार्ग आहे. या रस्त्याची आझाद चौक ते हनुमान मंदिर या चौकापर्यंत अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. विशेष करून कॉर्नरवर फुलारी यांच्या दुकानासमोर व बेस्ती कन्फेक्शनरी भगत डेअरीच्या समोरील कॉर्नरवर दोन्ही बाजूने रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे नागरिकांना वाहतुकीस मोठा त्रास या ठिकाणी होत आहे. भगत डेअरीच्या समोरील कॉर्नरवर दोन्ही बाजूने रस्त्याच्या कडेला व मध्यभागी पडलेले खड्डे हे नगरपरिषद प्रशासनाने बुजवलेच नाही. त्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा होत आहे. ट्रॅफिक जाम होऊन खड्ड्यामुळे अपघात होत आहे. हा त्रास नागरिक गेल्या काही महिन्यापासून सहन करत आहेत. सांगावे तर कुणाला? नगरसेवकांचा कार्यकाळ संपलेला आहे. प्रशासकाला शहराशी काही देणे घेणे नाही. पूर्णवेळ मुख्याधिकारी नाही. मुख्याधिकारी एखादे दिवस येणार, गुत्तेदाराची बिलं, इतर महत्त्वाच्या बाबीवर सह्या करणार आणि जाणार. मग नागरिकांच्या समस्येकडे लक्ष कोण देणार, असा प्रश्न निर्माण झाला आहे. आझाद चौक ते जगदंबा रोड, हनुमान मंदिरकडे जाणाऱ्या रोडवर नळाची पाईपलाईन व अन्य दुरुस्तीची कामे करताना हा रोड फोडला, पण नंतर तो दुरुस्तच केला नाही. त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास होत आहे. परवा फुलारी यांच्या दुकानासमोरील खड्ड्यात एका दुचाकी स्वाराला अपघात होऊन एक महिला मरता मरता वाचली आहे. त्यामुळे सर्व नागरिक, व्यापारी या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे संतप्त झाले असून नगरपरिषद प्रशासन खड्डे बुजवण्यासाठी माणसं मरण्याची वाट बघत आहे का, असा संतप्त सवाल नागरिकांकडून केला जात आहे. रस्ते बुजवण्याचे नुसते बिलच उचलली का?
ती दुरुस्त तरी करा, अशी संतत प्रक्रियाही व्यापारी नागरिकांतून उमटत असून नप प्रशासक असलेल्या उपजिल्हाधिकारी मंजुषा लटपटे मॅडम यांनी प्रत्यक्ष या रस्त्याला भेट देऊन पाहणी करावी व त्वरित रस्ता दुरुस्त करावा अशी आग्रही मागणी नागरिक करत आहेत. याची नप प्रशासनाने वेळीच दखल घेऊन उपाययोजना करावी, अन्यथा एखादी दुर्दैवी घटना घडल्यास नागरिकांच्या रोषाला नप प्रशासनाला समोर जाण्याची वेळ आल्यावाचून राहणार नाही. तेव्हा सावधान होऊन खबरदारी म्हणून नप प्रशासनाने वेळीच या प्रश्नाचे गांभीर्य ओळखून हा रस्ता त्वरित दुरुस्त करावा अशी मागणी जनतेतून होत आहे.